स्वप्न तुमचे, कष्ट आमचे, आम्ही बांधून देऊ तुमच्या स्वप्नातले घर. फक्त तेराशे रुपये प्रति स्क्वेअर फूट. चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
मुख्यमंत्री सडक योजनेतून भडगाव ते नौकुड रस्त्याला परमी परवानगी मिळाली असून हा रस्ता चालू असताना वन खात्याने यामध्ये खोडा घातला होता. भडगाव ते नौकुड रस्त्यामध्ये वन खात्याचा खोडा या मथळ्याखाली लाईव्ह मराठीने वृत्त प्रसिद्ध केले होते आणि आज जनता दल आणि राष्ट्रवादीने आज येथे रास्ता रोको केला होता.
सर्व घटकाचे सगळे लोक रस्त्यावर जमल्यानंतर हे जनतेच्या रेटामुळं आज वन खातं आज चराचरा वाकलं गेलं. लाईव्ह मराठीने हा विषय सुद्धा लावून धरला गेला, हा विषय तडीला गेला. अशा पद्धतीने आंदोलनकर्त्याचा एक प्रमुख म्हणून आम्हाला म्हणावं लागेल. हनुमान मंदिर ते हसूरवाडी रस्ता ह्या मुडदार वन खात्याने बंद पाडला होता, तोही रस्ता खुला करण्यासाठी चार दिवसामध्ये त्यांनी परवानगीचं पत्र आम्हाला दिलेलं आहे.
सामनगडचा जाणारा रस्ता कमानीपासून ते नौकूडपर्यंतच्या रस्त्याचं मुख्यमंत्री सडक योजनेतून चार कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. हा रस्ता कमानीपासून ते चिंचेवाडीपर्यंत चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. पण गेली दोन महिन्याच्या कालावधीत की ज्यावेळी सामनगडचा घाट चढायची वेळ आली त्यावेळी मात्र फॉरेस्टरची जमीन लागली आणि त्या फॉरेस्टर विभागानं मुख्यमंत्री सडक योजनेचं काम बंद करण्याचं काम केलं. जर का दोन महिन्यापूर्वीच फॉरेस्टर विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर अशा पद्धतीचं काम केलं असतं तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली नसती. पण आज ज्यावेळी इथं रस्ता रोको कमानीला केलं त्यावेळी फॉरेस्टर विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन सांगितलं की येणाऱ्या दोन ते चार दिवसात आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला आता जे परमिशन मिळायचे आहे ते परमिशन मिळवून द्यायचं काम करू अशी ग्वाही दिलेली आहे. जर तुम्ही चार दिवसात दिला नाही तर आजही तुम्हाला आमचं नक्कीच सांगणं असेल की परत तुम्हाला कमानी बंद असेल, या कमानीच्या पुढं एकाही फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्याला गडावर सोडलं जाणार नाही.
मी वैभव जाधव, विभागीय व्यवस्थापक, वन प्रकल्प विभाग, पुणे. मी उपवनसंरक्षक kolhapur श्री धुमाळ साहेब यांची भेट यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर आमचे प्रादेशिक व्यवस्थापक नागपूर श्री जे पी त्रिपाठी साहेब यांची चर्चा करून आमच्या विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र काल संध्याकाळीच मी दिलेलं आहे. तर आमची ह्या रस्त्याबाबतीत पूर्ण सहकार्याची भूमिका राहील. सदरचं परवानगी पाच दिवसाच्या आत त्यांना देण्यात येईल असं मी धुमाळ साहेब आणि श्री सुनील लाड साहेब यांच्या वतीने लिहून देण्यात दिलेले आहे. मारुती मंदिर ते हसूरवाडी त्याचीही प्रक्रिया लवकरात लवकर करणार आहे. आमच्याकडे परवा दिवशीच पत्र मिळाले आमच्या ऑफिसला. तर त्यानंतर झाडाचं इन्युमरेशन करून तो प्रस्ताव पाठवून त्याचं वे इव्हॅल्युशन व्हॅल्युएशन करून ते झाडाचे तो म्हणजे तोडण्याचे वगैरे कामं आमच्या वरिष्ठ कार्यालय जशी मंजुरी येईल तसं ताबडतोब करून खुला करण्यात येईल रोड तो.
मी अमोल सुतार, कनिष्ठ अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना kolhapur. एम डी आर सत्तावन्न ते इंदूरगुच्ची हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत मंजूर झाले.
गेले दोन महिने झाले फॉरेस्टच्या लांबी लांबीमध्ये काम करण्यासाठी आम्ही वन विभागाकडं पाठपुरावा करत आहोत. दोन महिन्यापूर्वी आपण त्या कामासंदर्भात आपण वरिष्ठ अधिकारी माननीय उपवनरक्षक kolhapur यांना पत्र दिलेलं आहे की बाबा ह्या फॉरेस्टच्या लांबीमध्ये काम करण्यासाठी आम्हाला परवानगी मिळावी. परंतु गेले दोन महिने झाले त्या गोष्टीला काय पाठपुरावा त्यांनी केलेला नव्हता. आठ दिवसापूर्वी लाईव्ह मराठी या चॅनलने ह्या गोष्टीची दखल घेत आज दिनांक तीस रोजी जनता दल व राष्ट्रवादी यांच्यामार्फत रास्ता रोकोचं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची तसेच या लोकांच्या तीव्र भावनांची दखल घेऊन वन विभागाचे माननीय श्री लाडसाहेब यांनी माझ्याशी दूरध्वनी संपर्क साधला व येत्या दोन दिवसामध्ये या रस्त्याला रस्त्याचं काम चालू करण्यासाठी परवानगीचं पत्र देण्याबाबत त्यांनी हमी दिलेली आहे. पत्र मिळताच दोन दिवसात आम्ही एक चार दिवसात या कामाची सुरुवात करू.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून नितीन मोरे.